डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान विचारवंत, समाज सुधारक आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी दलित समाजाच्या उद्धारासाठी अथक प्रयत्न केले. त्यांचे विचार आणि कार्य आजही प्रेरणादायी आहेत. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनाच्या दिवशी सहा डिसेंबरला साजरा केला जातो. त्यांच्या स्मृतीला उजाळून दाखवण्यासाठी आणि त्यांच्या विचारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा दिवस महत्त्वपूर्ण आहे. महापरिनिर्वाण दिवस का साजरा केला जातो? त्यांच्या योगदानाला श्रद्धांजली. डॉक्टर आंबेडकर यांनी भारतीय समाजातील अस्पृश्यता आणि सामाजिक विषमतेविरुद्ध लढा दिला. त्यांनी दलित समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी मोठे योगदान दिले. संविधानाचे शिल्पकार. डॉक्टर आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून काम केले. त्यांनी संविधान लिहिताना सर्वच वर्गांच्या हक्कांची काळजी घेतली. बौद्ध धर्माचा प्रसार. डॉक्टर आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी बौद्ध धर्माला एक आधुनिक स्वरूप दिले. महापरिनिर्वाण दिवस कसा साजरा केला जातो? श्रद्धांजली सभा. देशभरात अनेक ठिकाणी श्रद्धांजली सभा आयोजित केल्या जातात. रॅली. दलित समुदायातील लोक मोठ्या संख्येने रॅली काढतात. पुस्तक प्रदर्शने. डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनावर आणि कार्यावर आधारित पुस्तक प्रदर्शने भरवली जातात. चैत्यभूमी. मुंबईतील चैत्यभूमी येथे विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काही महत्त्वपूर्ण कार्य. अस्पृश्यता उन्मूलन. त्यांनी अस्पृश्यता उन्मूलन आणि दलितांच्या सामाजिक उन्नतीसाठी अनेक कायदे बनवले. शिक्षण. त्यांनी दलित समाजाच्या शिक्षणाच्या प्रसारासाठी प्रयत्न केले. महिला सशक्तीकरण. त्यांनी महिलांच्या हक्कांचा पुरस्कार केला आणि महिला सशक्तीकरणासाठी काम केले. संविधान. त्यांनी भारतीय संविधान लिहिण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापरिनिर्वाण दिनाबद्दल अधिक काही जाणून घ्यायचे असेल तर मला विचारा.